विविध भागातील महिला पुरुष सहभागी मोर्चातून व्यक्त झाला ओबीसी आमदारांवर रोष एकच मिशन ओबीसी आरक्षणाचा नारा देत वर्धा शहरात आज ओबीसी बांधव एकवटले आहे छत्रपती शिवाजी चौक येथून सर्व पक्षीय व सर्व ओबीसी संघटना मिळून काढण्यात आलाय सहभागी झाले या मराठा समाजासाठी काढण्यात आलेल्या शासन निर्णयावर विधीमंडळात चर्चा व्हावी हा जीआर रद्द करावा आणि ओबीसी समाजाच्या हक्काचे रक्षण करावे अशा विविध मागण्या या आंदोलनातून करण्यात आल्या स्वर्धा जिल्ह्यातील एकही ओबीसी आमदार या मोर्चात सहभागी झाला नसल्याने खंत व्यक्त करण्यात आली छत्रपती शिवाजी महाराज चौकीतून निघालेला मोर्चा शहरातील विविध मार्गाने आंबेडकर चौक येथे पोहोचला जिल्हा शहराला यावेळी निवेदन देण्यात आले जो ओबीसीच्या विरोधातला जेयर महाराष्ट्र शासनाने काढलेला आहे त्याचा निषेध म्हणून हा मोर्चा आहे आणि जो ओबीसीवर जो अन्याय झालेला आहे त्या अन्यायाच्या विरोधात हा मोर्चा आहे आणि हा जी आर शासनाने लवकर रद्द करावा तसेच ओबीसी समाजाला जे कल्याणासाठी जे पैसे मिळतात ते साडेतीन हजार कोटीच मिळाले आणि मराठा समाजाला पंचवीस हजार कोटी मिळाले हा असा अन्याय आहे आणि हा जी आर शासनाने त्वरित रद्द करण्यासाठी हा आजचा ओबीसीचा मोर्चा सर्व पक्षीय मोर्चा ओबीसी बांधवानी काढलेला आहे त्यासाठी सर्व पक्षाचे ओबीसी लोक सर्व संघटनेचे ओबीसी लोक नेते कार्यकर्ते लहान मुलं इथे आलेले आहेत त्यासाठी आजचा हा मोर्चा आहे आम्ही कोणाही आमदार खासदारांना निमंत्रण ना, दिलेलं नाही पण जे ओबीसी आहे ते कार्यक्रमाला येतील असं आम्हाला आशा होती ते लोक आलेले नाही आहे आमच्या ना, इथे आर्मीवरून अनंतराव मोहोळ नितीन भाऊ चौधरी असे अनेक नेते इथे ओबीसीचे पो, नेते पोहोचलेले आहे तुषार भाऊ पेंढारकर आणि आम्ही आज सर्वांनी मिळून हा मोर्चा आजचा आयोजित केलेला आहे आज ओबीसीच्या आरक्षणावरून हा धडक मोर्चा वर्धा नगरीमध्ये निघतोय या मोर्चाच्या अनुषंगाने शासनाला एक संदेश देऊ इच्छितो की ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भाने जो काय बंदर चाललेला आहे जो काही अनावश्यक इलिगल जो काही जी आर काढून ओबीसी समाजावरती जो काही अन्याय होतोय त्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडली पाहिजे आणि हा जो काढलेला जी आर आहे जो अन्यायकारक आहे तो परत घेतला पाहिजे याच्याकरता आजचा धडक मोर्चा हे वर्धानगरीमध्ये होतो आहे आणि ही आजची सुरुवात आहे याच्यानंतर हा जी आर रद्द होईपर्यंत आम्ही सतत याचा पाठपुरावा करू सर्व मार्गाने करू मोर्चाने करू आंदोलनांनी करू सर्व पद्धती करू